हॅलो, मंत्री महोदय बोलता ना जाधव साहेब?
हॅलो. हा बोलतो, हा बोलतो.
जाधव साहेब, मी म्हणलं आता हमला झाला. हॅलो, मी पाटील बोलतो, Rameshpatil,
कोण बोलतो आपण ते सांगा ना. कुठून?
संभाजीनगर.
हा बोला.
म्हणलं हमला झाला, मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर?
नाही, होईल होईल ना. आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का?
भाषणाने होत नाही हो साहेब, भाषण होत नाही तर टाकणार सांगा ना आक्रमण करायला तिथं आता. नाही तर एखादं सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणा आठ दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद.
बरं, सांग सांग त्याला सांगतो यायच्या हातात द्या म्हणून, पूर्व खातं द्यायला.
त्यांना तुम तु- नेत- नेत्यांना पैसे सांभाळू तुम्ही करू शकत नाही काही, तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही तुम्ही पैसे खा सगळे निघते फक्त मंत्रीवरचे.
असं का? बर.
हा हॅलो, दुसरं काय करणार तुम्ही?
आणखी? हां,
का बरं हमला करत नाही? करा ना मग. मंत्री तुम्ही सांगत ना, निरोप द्या माझा amitshahला.
बर बर बर, निरोप देतो तुमचा.
बिलकुल द्या, बिलकुल द्या. आणि हमला झाला पाहिजे.
ठीक आहे, होईल होईल होईल, तुमच्या सारखं होईल.
गांडूचा देश नाही हा, शिवाजी महाराज नानाजीचा देश आहे, गुरु गोविंद सिंगचा.
अरे बाबा, योग्य वेळ. अरे ऐका ना जरा, हमला इतका सोपा विषय नाही. सगळा विचार करून, सगळी तयारी करून हे करावं लागते.
म्हणजे त्यांनी येऊन ठोकायचं, त्यांनी येऊन मारायचं, आमच्या आई बहिणीचे कुंकू पुसायचे.
आता अरे सगळं, अरे ऐका ना,
हा
तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला बी येतो. आम्ही बी कट्टर शिवसैनिक आहे बाळासाहेबाचे, समजलं का?
शिवसैनिक, मी शिवसैनिक नाही, मी देशभक्त आहे.
तर जरा ऐका जरा. अरे हे काय गल्लीतलं भांडण आहे का?
मी देशभक्त आहे, मी देशभक्त आहे. मला माझ्या कोणत्या गल्लीचं
आता त्या अरे त्या पाकिस्तानजवळ बी अण्वस्त्र आहे. मग उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले, लोक काय म्हणतील?
मग
तर सगळं करायचं तर जरा विचार करायला लागेल.
अरे मरून द्या. एक जण ऐका ना, रोज मेल्यापेक्षा एक काम करा साहेब, त्यांना मारून टाका, आपण मरून जाऊ, संपून जाऊ. त्यांचा विषय ना आपला, पण काय घाबरायचं आपण?
तर तुम्ही कशाला औरंगाबादमध्ये काय करायला लागले? तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथं.
द्या ना मग बंदूकचं लायसन द्या ना मला, तुमच्या जमेत द्या मला लायसन.
अरे लायसन कशाला पाहिजे? अतिरेकी नाही का? लायसन काढून आले का?
मी अतिरेकी का? मी अतिरेकी थोडी मी. तुम्ही सांगा ना, द्या मला परमिशन.
अरे मग अतिरेकी सगळं अतिरेकीच व्हायला लागेल मग.
अरे तर द्या ना मग, तुम्ही करा ना मग, तुमच्या हातात सत्ता आहे ना.
होईल होईल, ठीक आहे.
हा ते मग तुम्ही मला कसं म्हणू लागले, तुम्ही तुम्ही बंदूक घेऊन जा द्या. Hello, मंत्री महोदय बोलता ना जाधव साहेब?
hello. हा बोलतो, हा बोलतो.
जाधव साहेब, मी म्हणलं आता हमला झाला. हॅलो, मी पाटील बोलतो, Rameshpatil,
कोण बोलतो आपण ते सांगा ना. कुठून?
संभाजीनगर.
हा बोला.
म्हणलं हमला झाला, मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर?
नाही, होईल होईल ना. आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का?
भाषणाने होत नाही हो साहेब, भाषण होत नाही तर टाकणार सांगा ना आक्रमण करायला तिथं आता. नाही तर एखादं सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणा आठ दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद.
बरं, सांग सांग त्याला सांगतो यायच्या हातात द्या म्हणून, पूर्व खातं द्यायला.
त्यांना तुम तु- नेत- नेत्यांना पैसे सांभाळू तुम्ही करू शकत नाही काही, तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही तुम्ही पैसे खा सगळे निघते फक्त मंत्रीवरचे.
असं का? बर.
हा हॅलो, दुसरं काय करणार तुम्ही?
आणखी? हां,
का बरं हमला करत नाही? करा ना मग. मंत्री तुम्ही सांगत ना, निरोप द्या माझा amitshahला.
बर बर बर, निरोप देतो तुमचा.
बिलकुल द्या, बिलकुल द्या. आणि हमला झाला पाहिजे.
ठीक आहे, होईल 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 तुमच्या सारखं होईल.
गांडूचा देश नाही हा.
अरे बाबा, योग्य वेळ.
शिवाजी महाराज दानवीचा देश आहे, गुरु गोविंद सिंगचा.
अरे ऐका ना जरा, हमला इतका सोपा विषय नाही. सगळा विचार करून, सगळी तयारी करून हे करा लागते.
म्हणजे त्यांनी येऊन ठोकायचं, त्यांनी येऊन मारायचं, आमच्या आई बहिणीचे कुंकू पुसायचे.
आता अरे सगळं, अरे ऐका ना,
हा
तुम्हाला जितका राग आहे तितकाच आम्हाला बी येतो. आम्ही बी कट्टर शिवसैनिक आहे बाळासाहेबाचे, समजलं का?
शिवसैनिक, मी शिवसैनिक नाही, मी देशभक्त आहे.
तर जरा ऐका जरा. अरे हे काय गल्लीतलं भांडण आहे का?
मी देशभक्त आहे, मी देशभक्त आहे. मला माझ्या कोणत्या गल्लीचं
आता त्या अरे त्या पाकिस्तानजवळ बी अण्वस्त्र आहे. मग उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले, लोक काय म्हणतील?
मग
तर सगळं करायचं तर जरा विचार करायला लागेल.
अरे मरून द्या, एक जण ऐका ना, रोज मेल्यापेक्षा एक काम करा साहेब, त्यांना मारून टाका, आपण मरून जाऊ, संपून जाऊ. त्यांचा विषय ना आपला पण काय घाबरायचं आपण.
तर तुम्ही कशाला औरंगाबादमध्ये काय करायला लागले? तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथं.
द्या ना मग बंदूकचं लायसन द्या ना मला, तुमच्या जमेत द्या मला लायसन.
अरे लायसन कशाला पाहिजे? अतिरेकी नाही का? लायसन काढून आले का?
मी अतिरेकी का? मी अतिरेकी थोडी मी. तुम्ही सांगा ना, द्या मला परमिशन.
अरे मग अतिरेकी सगळं अतिरेकीच व्हायला लागेल मग.
अरे तर द्या ना मग, तुम्ही करा ना मग, तुमच्या हातात सत्ता आहे ना.
होईल होईल, ठीक आहे.
हा ते मग तुम्ही मला कसं म्हणणार तुम्ही तुम्ही बंदूक घेऊन जा द्या.